मुंबईचं नाव ऐकलं की डोळ्यासमोर येते गर्दी, लोकल train आणि न संपणारी धावपळ. पण याच गर्दीत, याच लोकलच्या डब्यात घडली एक अशी घटना ज्याने संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलं. कारण मध्यरात्रीच्या सुमारास मुंबईच्या राम मंदिर रेल्वे स्टेशनवर एका तरुणानं एका गर्भवती महिलेची व्हिडिओ कॉलवर डिलिव्हरी करून दाखवली आणि त्यामुळे आज संपूर्ण देश त्याला मुंबईचा रिअल लाईफ रँचो म्हणून गौरवतोय. पण काय आहे मुंबईच्या हिरोची कहाणी, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय Time Maharashtra. 16 ऑक्टोबरच्या मध्यरात्रीची वेळ, साधारण 1 ते 2 वाजताच्या सुमारास गोरेगाववरून निघालेली लोकल train मुंबईकडे धावत होती. त्या लोकलमध्ये एक गर्भवती महिला प्रवास करत होती. वाटेत तिला अचानक तीव्र प्रसूती वेदना सुरू झाल्या. ती मदतीसाठी आरडाओरडा करू लागली, पण रात्रीची वेळ असल्याने ट्रेनमध्ये फारसे प्रवासी नव्हते आणि जे काही होते तेही फक्त बघ्याची भूमिका घेत होते. कोणी पुढे सरसावलं सुद्धा नाही. पण त्याच डब्यात असलेल्या एका तरुणाने ही स्थिती पाहिली. त्याचं नाव होतं विकास दिलीप बेद्रे. सुपेगावच्या विकासला त्या क्षणी समजले की ही फक्त एक स्थिती नाहीये, तर हा जीवन मरणाचा प्रश्न आहे. विकासने क्षणाचाही विलंब न करता ट्रेनची इमर्जन्सी चैन ओढली आणि लोकल राम मंदिर स्टेशन जवळ थांबवली. पण तिथे पोहोचल्यावर परिस्थिती आणखीनच गंभीर होती. स्टेशनवर कोणतीही वैद्यकीय सुविधा नव्हती. अँब्युलन्सला कॉल केला, पण ती पोहोचायला वेळ लागणार होता. तोपर्यंत त्या महिलेचं बाळ अर्धवट बाहेर आलं होतं. डिलिव्हरी अडकली होती. परिस्थिती गंभीर, वेळ हातातून निसटतोय आणि सभोवताली सगळे गोंधळलेले. पण या सगळ्यातही विकास शांत राहिला. अशा संकटाच्या वेळी त्याने लगेच आपल्या एका मैत्रिणीला फोन लावला, डॉक्टर devika deshmukh हिला. मध्यरात्रीचा वेळ असतानाही देविकानं फोन उचलला. विकासनं परिस्थिती सांगितली आणि मग सुरू झाला व्हिडिओ कॉलवरचा चमत्कार. देविकानं फोनच्या कॅमेराद्वारे त्या महिलेची स्थिती पाहिली आणि विकासला step by step delivery process समजावून सांगितली. बाळ अर्धवट अडकलंय, पण शांत राहा, तिचं डोकं उंच करा, श्वासावर नियंत्रण ठेवा आणि हळूहळू पुढे मदत करा, असं सांगत देविकानं दूरवरून मार्गदर्शन केलं. ते दृश्य अगदी थ्री इडियट सिनेमातील रँचोच्या सीन सारखीच होती, पण फरक इतकाच की ही घटना रिअल लाईफमध्ये घडत होती. डॉक्टर देविकाने सांगितलेल्या प्रत्येक सूचनेचं विकासनं अचूक पालन केलं. त्याला ना वैद्यकीय ज्ञान होतं ना अनुभव, पण त्याच्यात होतं धाडस आणि मानवतेचा आत्मा. त्याने काळजीपूर्वक त्या महिलेची प्रसूती केली आणि काही क्षणातच बाळाच्या रडण्याचा आवाज रेल्वे स्टेशनवर घुमला. रात्रीच्या त्या शांततेत तो आवाज जणू नवजीवनाचा, आशेचा आणि मानवतेच्या विजयाचा घोष होता. त्या क्षणी सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला, कारण आई आणि बाळ दोघेही सुरक्षित होते.
या संपूर्ण घडलेल्या घटनेनंतर उपस्थित असलेल्या मंजित ढिल्लन यांनी हा सगळा प्रकार सोशल मीडियावर शेअर केला आणि त्यांनी असंही लिहिलं की विकासनं जे काम केलं तर देवानेच करून घेतलं असावं. त्या महिलेचं बाळ अर्ध बाहेर आणि अर्ध आत होतं, पण विकासनं डॉक्टर मैत्रिणीला व्हिडिओ कॉल केला आणि आई बाळ दोघांचेही जीव वाचवले. त्या रात्री अनेक लोक फक्त बघ्याची भूमिका घेत होते, पण विकासनं पुढे होऊन दोन जीव वाचवले आणि म्हणूनच आज लोक त्याला म्हणतायत मुंबईचा रिअल लाईफ रँचो. घटनेनंतर त्या महिलेचा परिवार तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. सध्या ती महिला आणि तिचं बाळ दोघेही पूर्णपणे सुरक्षित आहेत. सोशल मीडियावर विकास बेद्रेचं नाव व्हायरल होतंय. #RealLifeRancho आणि #HeroOfMumbai असे हॅशटॅग ट्रेंड होत आहेत. देशभरातून त्याच्या धाडसाचं कौतुक होतंय, पण नागरिकच नाही तर राजकारणीही पुढे आलेत. आमदार rohit pawar यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय की माझ्या सुपे गावातील विकास बेद्रेनं एका गर्भवती महिलेची डिलिव्हरी करून तिचं आयुष्य वाचवलं. असं धाडस आणि मानवी मूल्य दाखवणारे तरुण समाजाला दिशा देतात. मुंबईसारख्या शहरात जिथे रोज हजारो लोक लोकलने प्रवास करतात, तिथे एखाद्या अनोळखी महिलेच्या मदतीला धावून जाणं ही केवळ एक कृती नाही तर ती मानवतेची ओळख आहे. विकासनं दाखवून दिलं की डॉक्टर हा एक फक्त पदवी नाहीये, तर कधी कधी माणुसकी आणि तत्परतेतून जन्मणारा स्वभाव असतो. तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल? विकास बेद्रेला मुंबईचा रिअल लाईफ रँचो म्हणणं योग्य ठरेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि अशाच प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.